गेली 2 महिने शांतच बसलो होतो का सुदाम पवाळी नसला तरी आम्ही कडवामध्ये करून दाखवू. मी पण काय कमी नाही. कसं आलंय, 2 वेळा मागच्या 2 विधानसभेला डॉक्टर सुनील पाटील हे इच्छुक होते, त्या हिशोबाने त्याला सीट जाईल, ती दुसरं कोणाला जाणार नाही. का कुठला समाज म्हणून राजकारणामध्ये कधीच सक्सेसफुल होत नाही.
जवळपास आमदार महेंद्र थोरवे यांनाच तिकीट मिळणार अशी चिन्ह कुठेतरी दिसत आहेत.
परंतु त्यांच्या ताकद आहे आत्ता पण. आणि राहिला इथला उमेदवारीचा विषय, तर तो सेटिंग आमदारालाच जाईल ना, तर ते महेंद्र शेठलाच सीट भेटणार आहे. कडवा ग्रामपंचायतमध्ये सुदाम पवाळी नसेल तरी पण आम्ही तिथं नक्की लीडला राहू. तर मला पण दाखवायला लागेल की मी चिमटे घेऊन देणार माणूस नाही. माझ्याशी अनेक लोक बसले, मी खोटं कशा सांगू, सुधा शेठ पण बसले. कारण आजकाल काय मुलगा बापाचंच मन ऐकत नाही.
तोच राजकीय विरोध कुठेतरी आता Sudhakar Ghare राष्ट्रवादीच्या मार्फत करताना दिसत आहेत आमदार महेंद्र थोरवे यांना.
कोण बोलतो सुदाम पवाळी राष्ट्रवादीमध्ये जाणार आहे, कोण बोलतो शिंदे गटात जाणार आहे, 2 दिवसात प्रवेश करणार आहे. पण माझ्याच पक्षातली माणसं जर का मला जास्त चिमटे घेत असतील आणि त्याची मी रूपरेषा नक्की आत्ताने दिसणार आहे तुम्हाला थोड्या दिवसात, तो 2-4 दिवसात समजेल.
महेंद्र थोरवे हे प्रचंड आक्रमक शिवसैनिक आहेत आणि rashtravadi congress पक्षाचं वातावरण सुद्धा भविष्यात आपल्याला वाटतंय का की आपल्यासाठी पोषक असेल म्हणून? मग शिंदे गटाचा विचार तुम्ही का करत नाही?
तर मग कुठलाही पर्याय शोधू शकतो ना माणूस, त्यात काय एवढं आहे. तर मला पण दाखवून द्यायची वेळ येणारच आहे ना, आणि मी ती दिलंच ना दाखवून. शिवसेनेचा ठाकरे गटाचा Nitin Sawantच असेल,
ही Sudhakar Ghare यांना मतदान करेल का?
त्यांच्याकडे पाठी जवळजवळ 80% ते 90% पक्ष त्यांच्या पाठी, नक्कीच दाखवून देण्याची माझी पण तयारी आहे.
मग Sudhakar Ghare यांच्या तिकिटाचा त्या ठिकाणी वाद तयार होतो, Sudhakar Ghare दुसऱ्या पक्षात जाणार का?
त्यामुळं ताकद त्यांची पण आहे ना. मला कुठेतरी बाजूला करण्याचंच काम चालू झालेलं आहे, परंतु ती वेळ आलेली नाही अजूनपर्यंत. कारण राजकारणामध्ये कोण कोणाचा शत्रू नाही, कोण कोणाचा मित्र नाही. टायमाटायमाला सगळ्या गोष्टी पलटी होत असतात, परंतु मला पक्षातून सुधारणा होण्याचं काही चिन्ह दिसत नाही.
तर कोण निवडून येईल?
त्या उमेदवार किती असू दे, पण दोनच लोक टफाईट होणार आहे.